ससा आणि कासव. एकदा जंगलात एक ससा आणि एक कासव राहत होते. ससा फार वेगाने पळत असे आणि त्याला आपल्या वेगाचा फार अभिमान होता. तो नेहमी इतर प्राण्यांपुढे मिरवत म्हणायचा, माझ्यासारखा वेगवान या जंगलात कोणीच नाही. हे ऐकून कासव म्हणाला, ससा भाऊ, अभिमान बरा नाही. वेग महत्वाचा असतो, पण संयम आणि चिकाटी त्याहून मोठी असतात. ससाला ते ऐकून हसू आले. तो म्हणाला, तू तू माझ्याशी पळण्याची शर्यत लावणार? कासव शांतपणे म्हणाला, हो, का नाही? प्रयत्न करून बघूया. मग दोघांनी एक शर्यतीचा दिवस ठरवला. जंगलातील सर्व प्राणी बघायला आले. शर्यत सुरू झाली. ससा क्षणात पुढे गेला आणि कासव हळूहळू मागे राहिला. थोडा वेळ धावल्यानंतर ससाला वाटले, हा कासव तर अजून खूप मागे आहे. थोडं झोप घेऊया, तोपर्यंत हा पोहोचणार नाही. ससा झाडाखाली निजला, पण कासव थांबला नाही. हळूहळू एक एक पाऊल टाकत तो पुढे जात राहिला. थोड्या वेळाने ससा जागा झाला, पण तोपर्यंत कासव जवळजवळ लक्षाजवळ पोहोचला होता. ससा वेगाने धावू लागला, पण उशीर झाला होता. कासव पहिला पोहोचला आणि शर्यत जिंकला. गोष्टीची शिकवण: हळूहळू पण सातत्याने प्रयत्न करणारा शेवटी जिंकतो. अभिमानाने नाही, तर संयमाने यश मिळते.